Tu hi re maza mitva ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे ह्या अर्णवच्या ऑफिसमध्ये जे काही इन्व्हेस्टर्स येणार असतात ते सर्व आलेले असतात. आता अर्णवचा घसा बसलेला असतो, त्याला काही बोलता येत नसतं. इकडे लावण्य समोर उभी असते. लावण्य आपल्या मनाशी बोलते की अर्णव, आता तुझा आवाज जो आहे तो निघणार नाही आहे आणि ह्याच गोष्टीचा मी फायदा उचलणार, असं ही लावण्य आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी जी आहे ती ह्या लावण्याने गेस्ट रूममध्ये तिला कोंडून घेतलेलं असतं, त्यामुळे ती काही बाहेर येऊ शकत नाही असं लावण्याच्या मनाला वाटत असतं. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती खूप दरवाजा उघडण्यासाठी आवाज देत असते, परंतु तिचं कुणी ऐकायला तयार नसतं. ती खूप दरवाजा आतमधून दार उघडा दार उघडा असं म्हणत असते. त्यानंतर इकडे ईश्वरी आता खूप वैतागलेली असते. ती दार उघडण्यासाठी खूप आटोकाट प्रयत्न करत असते, परंतु ते दरवाजा बाहेरून लॉक असल्यामुळे तो काही उघडायला तयार नसते. इकडे आता ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आता काय करू मी, कसं दरवाजा हा उघडेल, मीटिंग तर तिकडे सुरू झालेली असेल, अर्णव सर कसं बोलतील, असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आकाश जो आहे तो ईश्वरीला शोधण्यासाठी इकडे आलेला असतो. तेवढ्यामध्ये जो काही गेस्ट रूमचा दरवाजासमोर आकाश होऊन उभा राहतो तो आपल्या मनाशी बोलतो की ईश्वरी नेमकं कुठे गेली असेल. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो तेथून हा आकाश साईडला निघून जातो, दुसऱ्या एका रूममध्ये जातो, तिथेही ईश्वरी नसते. आता तो मोबाईल काढतो आणि ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल करत असतो. तेव्हा तो मोबाईल जो आहे तो तिथेच त्याच रूममध्ये असतो. आता आकाश विचार करू लागतो की नेमकं रिंग इथेच वाजते कुठेतरी, ईश्वरीचा फोन तर इथेच आहे, मग ईश्वरी कुठे, असा प्रश्न आकाशला पडलेला असतो. लावण्य जी आहे ती जे काही आलेले इन्व्हेस्टर्स असतात त्यांच्याशी बोलत असते, परंतु अर्णवला काही बोलता येत नसतं, तो हातवारे खुणा करून बोलत असतो. तेव्हा इकडे लावण्य आणि अर्णव हे दोघेही एकमेकांशी जे काही खानाखुणा करून बोलत असतात, तेव्हा जे काही समोर बसलेले इन्व्हेस्टर्स असतात ते ह्या अर्णव आणि लावण्याकडेच बघत असतात. आता हा अर्णव आपल्या मनाशी बोलतो की ईश्वरी नेमकं तू कुठे गेली आहेस. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की आता आरडाओरडा करून काहीच होणार नाही, आता काहीतरी जुगाडच करावं लागेल, असं म्हणत ती गणूबाप्पाचे हात जोडून आभार मानते आणि गणूबाप्पा तूच मला काहीतरी आयडिया दे असंही गणूबाप्पासमोर ईश्वरी हात जोडून बोलत असते. नंतर ईश्वरी जी आहे ती आता आपल्या हातामध्ये एक स्क्रूड्रायव्हर घेते आणि त्या दरवाजाच्या तिथे त्या होलामध्ये ती घालत असते. तिकडे आता ईश्वरी त्या दरवाजाला इतके काही धक्के देत असते, तेवढ्यामध्ये ईश्वरीचा ब्लाऊजसुद्धा थोडासा फाटतो. आता ईश्वरी आणखीनच टेन्शनमध्ये येते. आता ईश्वरीच्या डोक्याला जी काही पिन असते ती तिच्या हाताला लागते, कारण तिने टेन्शनमध्ये डोक्याला हात लावलेला असतो. आता ती पिन जी आहे ती हातामध्ये ती घेते. अर्णव जो आहे तो इकडे ह्या आपल्या लावण्याशी बोलत असतो, परंतु आता तो सर्व खानाखुणा करून ह्या लावण्याशी बोलत असतो. त्यानंतर इकडे ही लावण्य जी आहे ती ह्या अर्णवला बोलते की नेमकं अर्णव, तुझ्या मनात काय आहे हे ही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता अर्णवचं जे काही लक्ष आहे ते पूर्ण ईश्वरीकडे लागलेलं असतं आणि ईश्वरी नेमकं कुठे आहे हे अर्णव आता आपल्या मनाशी बोलत असतो. इकडे असं बघायला मिळतं की लावण्य आता इकडे असते तर ईश्वरीला एक आयडिया सुचते. जी काही डोक्याची पिन आहे ती त्या स्क्रू ड्रायव्हरमध्ये ती घालते आणि हळूच तो लॉक जो बाहेरून लावलेला असतो तो ती खूप मेहनत करून काढत असते. ईश्वरीने अगदी छान आयडिया काढून जो काही लॉक आहे तो काढलेला असतो आणि ती आता दरवाजाच्या बाहेर आलेली असते. तो आता तिला टेन्शन असतं की आपला ब्लाऊज जो आहे तो आता फाटलेला आहे, आपण त्या इन्व्हेस्टरसमोर कशी आता मीटिंग अटेंड करायची असा प्रश्न ह्या आपल्या ईश्वरीला पडलेला असतो. आता ईश्वरी एक आयडिया सुचवते, कारण अर्णवचा जो काही ब्लेझर त्या रूममध्ये असतो तो ती काढते आणि स्वतःच्या अंगामध्ये घालते. आता जेव्हा तो ब्लेझर ह्या ईश्वरीने घातलेला असतो तो या ईश्वरीला बघून खूपच खुश होतो. तर इकडे ईश्वरी जी आहे ती या अर्णवला बोलते की thank you sir. तेव्हा अर्णव जो आहे तो आता ठीक आहे असं ईश्वरीला खुणवून सांगतो. आता ईश्वरी अगदी खूप खुश होऊन बोलत असते. इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला कसं बोलायचं काय बोलायचं सर्व काही खुणावून सांगत असतो आणि ईश्वरी अगदी तशीच सर्व काही त्या इन्व्हेस्टरसमोर बोलत असते. ही काही छान मीटिंग आपली ईश्वरी अटेंड करत असते आणि तेव्हा मात्र लावण्याचा खूप जळफळाट होत असतो. आपण इतका मोठा प्लॅन केला परंतु त्याचा काहीच उपयोग झाला नाही, कारण ईश्वरीने अगदी जी काही मीटिंग आहे ती छान प्रकारे अटेंड केली हे सुद्धा आता लावण्याच्या मनाला वाटत असतं आणि अगदी छान प्रकारे ही ईश्वरीची ती मीटिंग जी आहे ती अटेंड करत असते. ईश्वरी ते प्रेझेंटेशन देत असते तेव्हा मात्र इकडे अर्णवची नजर जी आहे ती ईश्वरीवरून हटायला तयार नसते. तो ईश्वरीकडेच एकटक बघत राहतो. इन्व्हेस्टर जे असतात ते ईश्वरीचं खूप कौतुक करत असतात. ते ह्या आपल्या अर्णवला बोलतात की खरोखर मिसेस राजेश शिर्केंनी इतके काही छान प्रेझेंटेशन दिले असं हे इन्व्हेस्टर जे आहे ते आपल्या अर्णवसमोर जेव्हा बोलतात तेव्हा लावण्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. जे काही मेन इन्व्हेस्टर्स असतात ते बोलतात की आमच्याकडून सर्व ओके आहे, तुम्ही तुमच्या लॉन्चिंगची तयारी करू शकता. जेव्हा हे इन्व्हेस्टरचा तोंडातून शब्द ही लावण्य ऐकते तर तिच्या पायाखालची जमीन सरकते आणि अर्णव ईश्वरी जे आहे ते खूप खुश होतात. अर्णव जो आहे तो उठतो आणि ईश्वरीसमोर जाऊन उभा राहतो. तेव्हा ईश्वरी या अर्णवचं अभिनंदन करते. त्यावर आता अर्णव ईश्वरीला खुणावून विचारतो की तू इतक्या वेळ कुठे होती? तर इकडे ईश्वरी अर्णवला सांगते की ज्यावेळेस मी लावण्या मॅडम बरोबर गेले तेव्हा त्यांना एक कॉल आला आणि त्या बोलण्यासाठी साईडला गेल्या, तेवढ्यामध्ये जो काही दरवाजाचा लॉक होता तो माझ्याकडून लागण्यात गेला. मी ठीक आहे सर असं पण ही ईश्वरीची आहे ती अर्णवला सांगते. त्यानंतर इकडे आकाश बोलतो की मी तर त्या दरवाजासमोरून गेलो होतो परंतु मला तुझा दरवाजा वाजवण्याचा आवाज आलाच नाही, सॉरी बरं का ईश्वरी असं आकाश बोलत असतो. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला खुणावून सांगतो की तुला हा ब्लेझर जो आहे तो खूप मस्त दिसतो बरं का. तेव्हा इकडे आकाश बोलतो की दादा काही तुला I love you बोलला की नाही वहिनी मग, असं पण इकडे हा आकाश आपल्या ईश्वरीला बोलतो.
साडीवर मी जो काही ब्लेझर घातलाय त्यांना तो खूप आवडलाय बरं का, असं पण ईश्वरी लावण्यासमोर बोलते. त्यानंतर इकडे आता आकाश बोलतो की वहिनी, तुला हा ब्लेझर जो आहे तो साडीवर खूप सूट होतोय बरं का. तेव्हा ईश्वरी thank you Akash sir असं बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ही ईश्वरी जी आहे ती लावण्याला खूप धमकावत असते आणि ती बोलते की मी तुला काय बोलले होते की मी तुझ्या फक्त 5 चुका ज्या आहेत त्या माफ करेल, इथून पुढे मी तुझ्या कुठल्या चुका माफ करणार नाही असं म्हणत तिकडे ईश्वरी जी आहे ती लावण्याचा हात जोरात पिरगळत असते. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.